वाघनखांवरून उद्धव ठाकरेंनी सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवारांवर टीका केली. नखाच्या मागे शिवाजी राजा आहे म्हणून त्या वाघनखांना महत्त्व आहे. तुम्ही नख घेऊन बसा, माझ्याकडे वाघ आहे, जनता तुम्हाला वाघनखं दाखवेल असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. उद्धव ठाकरे हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचले तेव्हा मनापासून दुःख झाल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. अमरावतीमधल्या भाजपच्या शिबिरात फडणवीसांनी उद्धव ठाकरेंवर ही टीका केली. उद्धव ठाकरे हे औरंगजेबासारखे वागत असल्याची टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. पुण्यातल्या सभेमध्ये ठाकरे यांनी केलेल्या टीकेला बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलं.
ते हिंदू मुसलमान मुला मुलीचं लग्न झालं आणि काय झालं की लव जिहाद.
उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबाचं स्वरूप स्वीकारलंय असं देखील बावनकुळे म्हणाले.
तसं मी म्हणतो, तुम्ही बेशरमपणाने.
वर्ध्यामध्ये विधानसभेसाठी भाजपनं मोर्चे बांधणीला सुरुवात केली. भाजपच्या जिल्हा अधिवेशन बैठकीमध्ये बावनकुळे यांनी जिल्ह्यातल्या नेतृत्वाची कानउघाडणी करत आपापसातले वाद मिटवण्याचं आवाहन केलं. ज्यांना लढण्याची इच्छा आहे त्यांनी मैदानात या, तीन महिन्यामध्ये सत्ता आणून दाखवतो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं. अमरावतीमध्ये भाजपच्या मेळाव्यात ते बोलत होते. जळगावमध्ये भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटातले माजी मंत्री गुलाबराव देवकर यांची भेट घेतली. पंधरा ते वीस मिनिटं चव्हाण आणि गुलाबराव देवकर यांच्यात चर्चा झाली. या भेटीमुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी अप्रत्यक्षरित्या अजित पवारांवर निशाणा साधलाय. कोणत्याही निवडणुका आल्या की बरेच लोक आणि यंत्रणा जाणीवपूर्वक मला टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात असं हर्षवर्धन पाटील म्हणाले. भिगवण इथं हर्षवर्धन पाटील यांनी ही प्रतिक्रिया दिली.
बरीच लोक आणि काही यंत्रणा.
काँग्रेसकडून निलंबनाची टांगती तलवार असलेल्या हिरामण खोसकरांनी भुजबळांची भेट घेतली. हिरामण खोसकर छगन भुजबळ भेटीनं चर्चांना उधाण आलं. तर खोसकर हे आमचे कार्यकर्ते आहेत, ते भेटतच असतात अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी रोहित पवार आणि बाळासाहेब थोरातांचा उल्लेख महाभाग असा केला. तलाठी भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप थोरात आणि रोहित पवारांनी केला. त्याला विखेंनी प्रत्युत्तर दिले. अहमदनगरच्या नवनिर्वाचित तलाठ्यांना विखेंच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. पहिल्याच शर्यतीत तुमची दमछाक झाली तर दुसरी शर्यत कशाला पाहिजे म्हणत संगमनेरमध्ये घोगरेंनी विखेंचा समाचार घेतला.
की कोणाला द्यावं? कधी कधी चार चार लोक असतात, तीन तीन लोक असतात.
विखे यांनी विधानसभा लढवणार असल्याच्या वक्तव्यावर घोगरे यांनी निशाणा साधला.
राजकारणामध्ये मोठे मोठे नेते असतात.
काळ्या यादीत टाकून त्याच्या सर्व प्रकारची चौकशी करण्याची गरज असल्याची टीका मंत्री अब्दुल सत्तारांवर रावसाहेब दानवे यांनी केली.
त्यांनी गुंडाळून ठेवले, कोणालाही निमंत्रण देत नाहीत. भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असू द्या, दोन्ही पक्षाला त्यांनी तिथं बोलवलं नाही.
एकनाथ शिंदे यांना पुढे करून सरकारची लूट करायचा हा त्यांचा प्लान सुरू आहे. मतदारसंघातल्या जमिनी ते बळकावत असल्याचं रावसाहेब दानवे यांनी म्हटलं.
त्या ठिकाणी सर्व पक्ष.
वेषांतराच्या मुद्द्यावरून आरोप खरे असेल तर राजकारण सोडेन, अन्यथा आरोप करणाऱ्यांनी राजकारणातून संन्यास घेण्याचं आव्हान अजित पवार यांनी सुप्रिया सुळेंना दिलं. तर संसदेत विचारलेला प्रश्न व्यक्तिगत नव्हता म्हणत सुळेंनी यावर स्पष्टीकरण दिलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी हल्ल्याप्रकरणी मनसे जिल्हाध्यक्ष राजेश काळेंसह चौघांना जामीन अर्ज अकोला न्यायालयानं मंजूर केलाय. या प्रकरणी बारा आरोपींना जामीन मंजूर झाला असून पोलीस अन्य आरोपींचा शोध घेत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव रॅली हिंगोली जिल्ह्यात सुरू आहे. वसमत शहरामध्ये जेसीबी मधून फुलांची उधळण करत प्रकाश आंबेडकरांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांनी शहरामध्ये सभा घेऊन रॅली संदर्भात मार्गदर्शन केलं. मुंबई महानगरामध्ये पोलिसांना पुरेशा सदनिकांसाठी तातडीने प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत. वरळी इथल्या पोलीस वसाहतीच्या समस्याही तात्काळ दूर करण्यासाठी आठ दिवसांच्या आत कार्यवाही करण्याचे निर्देश शिंदेंनी दिले. शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. बैठकीमध्ये मराठा आरक्षणाबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बैठकीमध्ये मराठा आरक्षणाबाबत चर्चेसाठी सर्वपक्षीय बैठकीला हिरवा कंदील मिळाल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली. कंत्राटीकरण, खाजगीकरण आणि फडणवीस हे सरकारमधलं गंभीर समीकरण असल्याचा आरोप शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केला. वीज प्रकल्पांच्या खाजगीकरणाचा राज्य सरकारचा घाट असून राज्याला कंगाल करायचं स्वप्न फडणवीस पाहत असल्याची टीका रोहित पवार यांनी केली. सचिन वाझे आरोपांबाबत माध्यमांमधूनच आपल्याला समजलं असं काही पत्र आलं असेल आणि ते समोर येते या संदर्भात योग्य चौकशी करणार असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. तर ज्या व्यक्तीने आरोप केले त्या व्यक्तीला आपण कधीही भेटलो नसल्याचं जयंत पाटलांनी म्हटलं. स्वतःला वाचवण्यासाठी अनिल देशमुख फडणवीसांवर आरोप करत असल्याची टीका गिरीश महाजनांनी केली. या प्रकरणात जयंत पाटलांचं नाव घेतलं असेल तर त्यांचीही चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. तर फडणवीसांचं नाव घेणारे जेलमधले दहा लोक उभे करू असा दावा संजय राऊतांनी केला. वाझेंनी केलेल्या आरोपानंतर संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय.
माहिती समोर आली.
भाजप सचिन वाझेंचा वापर करते.
त्यानंतर
खून दहशतवादातले आरोपी असलेला वाझे हा भाजपचा प्रवक्ता आहे. देशमुखांना तुरुंगातला प्रवक्ता उत्तर देतो असा घणाघात राऊतांनी केला.
फडणवीसांनी उत्तर द्यायला.
वाझेंनी देशमुखांवर आरोप केल्यानंतर भाजप नेते आक्रमक झालेत. सचिन वाझे महाविकास आघाडीचा जावई आहे, त्याची चौकशी करा अशी मागणी नितेश राणे आणि प्रसाद लाड यांनी केली. तर सचिन वाझेंची नार्को टेस्ट झाल्यानंतर देशमुखांचं पितळ उघडं होईल असं परिणय फुकेंनी म्हटलं.
त्यांनी आरोप केला त्या आरोपाची चौकशी झाली पाहिजे.
कोल्हापूरमधल्या काँग्रेसनं किणी टोल नाक्यावरचं आंदोलन मागे घेतलं. येत्या पंधरा दिवसात सर्व्हिस रोडचं काम पूर्ण करून पन्नास टक्के टोलमध्ये सूट देण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती आमदार सतेज पाटील यांनी दिली.
खेड शिवापूर टोल नाक्यावर काँग्रेस आमदार संग्राम थोपटे आणि आमदार संजय जगताप यांनी कार्यकर्त्यांसोबत आंदोलन केलं. पुणे कोल्हापूर महामार्गावर खड्डे पडलेले असताना टोल वसुली केली जात असल्यानं काँग्रेस आक्रमक झाली. यावेळी टोल वसुली बंद करून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नवी मुंबईचे शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांचं तीन दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण त्यांनी मागे घेतलंय. खासदार नरेश म्हस्के यांनी ज्यूस पाजत चौगुले यांचं उपोषण सोडलं. सोमवारपासून दिघ्यातल्या झोपडपट्टीचं बायोमेट्रिक सर्वेक्षण सुरू होणार असल्याचं एसआरएचे अधिकाऱ्यांनी सांगितलं. चंद्रपुरात दोनशे युनिट वीज मोफत देण्याच्या फोल आश्वासनाला पाच वर्ष पूर्ण झालेत. जोरगेवार यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फुकट वीज देण्याचं आश्वासन दिलं होतं. जोरगेवार यांना सवाल विचारत प्रवृत्ती फाउंडेशनच्या वतीनं आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. तेरणा नदी पात्रामध्ये आदिवासी कोळी समाजाच्या आंदोलनानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी आंदोलनाची दखल घेतली. कोळी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात सोमवारी मंत्रालयात बैठक होणार असल्याचं आमदार संभाजी पाटील निलंगेकरांनी सांगितलं. त्यामुळे आता कोळी बांधवांचं बैठकीकडे लक्ष लागलं. मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला अल्टिमेटम दिलाय. तेरा ऑगस्टपर्यंत मागण्या पूर्ण करा, अन्यथा एकोणतीस ऑगस्ट रोजी समाज सांगेल ते करावं लागेल असं जरांगे म्हणाले. दरम्यान जरांगेंच्या मागण्यांबाबत आठ ऑगस्ट रोजी चर्चा करणार असल्याची माहिती शिष्टमंडळातले आमदार राजेंद्र राऊत यांनी दिली. सोलापूरच्या अनगरमध्ये शिंदे गट आणि अजित पवार गटामध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळालं. डीपीडीसीच्या बैठकीमध्ये तहसील कार्यालयाच्या मुद्द्यावरून ही खडाजंगी पाहायला मिळाली. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासमोरच हा प्रकार घडला. बीएसएफचे प्रमुख नितीन अग्रवाल आणि उपविशेष महासंचालक योगेश बहादूर यांना केंद्र सरकारनं पदावरून हटवले. या दोघांनाही आपापल्या होम केडरला रिपोर्ट करण्याचे आदेश देण्यात आले. जम्मू काश्मीरमध्ये वाढलेल्या दहशतवादी घटनांमुळे सरकारनं हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. निवडणूक आयोग आठ ते दहा ऑगस्ट दरम्यान जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर जाणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू जम्मू काश्मीरचा दौरा करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दौरा महत्त्वाचा आहे. केरळच्या वायनाडमधल्या भूस्खलनानंतर केंद्र सरकार खडबडून जागं झालंय. केरळच्या वायनाडमधल्या तेरा गावांसह सहा राज्यांमध्ये पसरलेलं छप्पन्न हजार आठशे पंचवीस चौरस किलोमीटर क्षेत्र पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलं. याबाबत केंद्र सरकारनं मसुदा अधिवे अधिसूचना जारी केली.
वादग्रस्त माजी I S अधिकारी पूजा खेडकर भारतात असल्याची पोलिसांची माहिती आहे. दरम्यान पूजा खेडकर दुबईला गेल्याची चर्चा सुरू होती. दिल्ली पोलिसांनी महाराष्ट्र सरकार, दिल्ली एम्स, केंद्रीय लोकसेवा आयोग आणि I S training academy Mussoorie यांच्याकडून पूजानं सादर केलेल्या कागदपत्रांची माहिती मागवली आहे. वर्ध्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी तयार करण्यात आलेल्या मोबाईल व्हॅनला बावनकुळे यांनी हिरवा झेंडा दाखवला. त्यावेळी बावनकुळेंनी स्वतः गाडीत बसून सवारी केली. लाडकी बहीण योजनेला महाराष्ट्रात प्रचंड प्रतिसाद असल्याची प्रतिक्रिया बावनकुळेंनी दिली. हिंगोली सानगावच्या आजेगावमधल्या दोन लेकींनी आपल्या आई-वडिलांच्या स्वप्नाला गवसणी घातली. गावातल्या पूजा अवस्थे आणि पल्लवी वाघ या दोघी मैत्रिणींनी हालाकीच्या परिस्थितीत पोलीस भरती पास करून आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. या लेकींची गावकऱ्यांनी डीजे काढून मिरवणूक काढत सन्मान केला. वसई विरारच्या ग्रामीण भागात पावसाचा जोर वाढलाय. वसईतल्या धरण क्षेत्रात चांगला पाऊस पडत असल्यानं उसगाव धरणात पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. वसई तालुक्यासह भिवंडी तालुक्यातले अनेक पर्यटक उसगाव धरणावर मौज मजेसाठी येत आहेत. भंडारदरा निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरले. सध्या धरणातून सात हजार चारशे वीस क्युसेकनं प्रवरा नदीत विसर्ग केला जातो. धरणातून पाणी सोडल्यामुळे रंधा धबधब्यानं रौद्ररूप धारण केलं. नाशिकच्या इगतपुरी त्र्यंबकेश्वरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. जोरदार पावसामुळे इगतपुरीमधल्या भाम भावली दारणा धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झाली. दारणा धरणातून जवळपास एकोणीस हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला. दारणा धरणाचा पाणीसाठा आता पंच्याऐंशी टक्क्यांवर पोहोचला. मनमाडमध्ये भर पावसात प्रचंड पाणी टंचाई निर्माण झाली. मनमाड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या वागदर्डी धरणामध्ये कमी पाणीसाठा शिल्लक उरला, तर नाशिक जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये ऐन पावसाळ्यात पाणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीनची मोठ्या प्रमाणात लागवड झाली असून पीकही बहरले. मात्र सोयाबीनवर पानं आणि फुलं खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे शेतकऱ्यांना या अळ्यांच्या वाढत्या प्रादुर्भावामुळे महागड्या कीटकनाशकांची फवारणी करावी लागते. अहमदनगरच्या दक्षिण भागातल्या तालुक्यांमध्ये पाऊस कमी पडल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. खरीप पिकांची पेरणी वेळेवर झाली, मात्र गेल्या काही दिवसांपासून तुरळक ठिकाणी रिमझिम पाऊस झाला. त्यामुळे विहिरी, नद्या आणि पाझर तलाव कोरडे ठाक पडले. नाशिकच्या हडप सावरगावमधल्या तरुण शेतकऱ्यानं टाकाऊ वस्तूपासून मिनी ट्रॅक्टर बनवलंय. प्रवीण कोल्हे असं या तरुण शेतकऱ्याचं नाव आहे. त्यानं टाकाऊ वस्तूंपासून अवघ्या दोन हजारात हा मिनी ट्रॅक्टर बनवलाय. शेतातली कोळपणी, नांगरणी, सरी पाडण्यासारख्या विविध कामांसाठी या मिनी ट्रॅक्टरचा फायदा होतो.
परभणीच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातल्या काही भागाला अतिवृष्टीचा तडाखा बसलाय. त्यामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. महाराष्ट्रात शेतकरी चळवळी कमकुवत झाल्याने या भागात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात असं वक्तव्य भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ते राकेश टिकैत यांनी केले. यावेळी आदिवासींची झाडं उद्योगपतींसाठी तोडली जात असल्याचा आरोप टिकैत यांनी केला. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी महाराष्ट्रातल्या रस्त्यांची अवस्था झाल्याची टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केली. रस्ते सुरक्षित नसल्यामुळे जीव मुठीत घेऊन वाहन चालक प्रवास करतात. रस्तेच सुरक्षित नसल्यानं टोल कशाला हवा असा सवाल विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. डोंबिवलीमध्ये ठाकरे गटानं बॅनरबाजी करत सरकारची खिल्ली उडवली. मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या योजनेवर टीका करण्यात आली. माझा लाडका रस्त्यावरचा खड्डा, माझा लाडका कचऱ्याचा ढीग असे उपहासात्मक मजकूर छापण्यात आले. सध्या बॅनरची शहरात चर्चा सुरू. पुण्याच्या वाघोली परिसरात रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले. वाघोलीतल्या Pune Nagar road, Kesnand road, Lohegaon road अशा सगळ्याच रस्त्यांची चाळण झाली. खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना कसरत करावी लागते. वाशिमच्या अमानवाडी ते जवळका रस्त्यावर जीवघेणे खड्डे पडलेत. हा रस्ता संभाजीनगर नागपूर महामार्गाला जोडला जातो. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिकांचे मोठे हाल होतात. त्यामुळे तात्काळ खड्डे बुजवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली.
Zee चोवीस तास.